मराठा आरक्षणाच्या संदर्भात अध्यादेश देऊन राज्य सरकारने मराठा समाजाची फसवणूक केल्याचा आरोप कन्नडचे माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी केला. आरक्षणासंदर्भात जर सरकारचे इंटेन्शन हे क्लिअर असतील तर त्यांनी अधिवेशन सुरू असताना विधानसभेच्या आणि लोकसभेच्या सभागृहामध्ये या संदर्भात कायदा करू शकत होते, पण सरकारने तसं केलं नाही म्हणून मराठा समाजाची फसवणूक झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे. पाहुयात माजी आमदार हर्षवर्धन जाधव हे काय म्हणाले.
मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये अध्यादेश देऊन राज्य सरकारने मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे असं माझं स्पष्ट मत आहे. अध्यादेश कायद्यात परिवर्तित करण्याच्या संबंधीची भूमिका 6 महिन्याच्या नंतर किंवा 6 महिन्याच्या अगोदर घेण्याच्या संदर्भातला जो विषय आलेला आहे, माझा थेट प्रश्न राज्य सरकारला आहे की तुम्ही हे आंदोलन जेव्हा वाशीला पोचलं, नाक दाबून तोंड उघडलं, अशी ही परिस्थिती तुमची झाली. मात्र तुमचे इंटेन्शन जर क्लिअर असते तर तुम्ही हे आंदोलन सुरू असताना, विधानसभेचं सभागृह सुरू असताना, लोकसभेचं सभागृह सुरू असताना या संबंधीचा कायदा क्लिअर केला असता, पण तुम्ही तसं केलेलं नाहीये आणि म्हणून मराठा समाजाची फसवणूक झाली असं मी म्हटलं तरी काही वावगं होणार नाही. या पार्श्वभूमीवरती मराठा समाजाने हे लक्षात घेण्याची आवश्यकता आहे की सरकार एकीकडे ओबीसी समाजाचं आरक्षणाला हात लावणार नाही असं सातत्याने म्हणतंय, दुसरीकडे मराठा समाजाला मात्र आम्ही आरक्षण देऊ अशा पद्धतीची भूमिका घेते आणि शेवटी काय तर अध्यादेश काढते. तर सरकार हे नुसतं भांडणं लावण्यामध्ये बिझी आहे असं म्हटलं तरी काही वावगं होणार नाही. त्यामुळे मराठा समाजाला जर आरक्षण हवं असेल तर सातत्याची राजीनाम्या देण्यापासूनची जी माझी भूमिका आहे की दिल्लीतच ते करावं लागणार आहे, तेच आपल्याला करावं लागणार आहे. याच्या पलीकडे मराठा समाजाला आरक्षण मिळेल असं मला वाटत नाही. त्याचबरोबर इतर समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता तर सरकारने हा अध्यादेश काढण्याच्या ऐवजी या अध्यादेशाच्या अनुषंगाचा कायदा सभागृह चालू असताना केला असता असं म्हटलं तर काय चुकलं? जर इंटेन्शन्स क्लिअर नाहीये तर मग पुढे हे करतील याची गॅरंटी कोण घेईल? कारण मध्यंतरीच्या काळामध्ये आचारसंहिता लागू शकते. आरक्षणाच्या संदर्भामध्ये अध्यादेश देऊन राज्य सरकारने मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे असं माझं स्पष्ट मत आहे. अध्यादेश कायद्यात परिवर्तित करण्याच्या संबंधीची भूमिका 6 महिन्याच्या नंतर किंवा 6 महिन्याच्या अगोदर घेण्याच्या संदर्भातला जो विषय आलेला आहे, माझा थेट प्रश्न राज्य सरकारला आहे की तुम्ही हे आंदोलन जेव्हा वाशीला पोचलं, नाक दाबून तोंड उघडलं, अशी ही परिस्थिती तुमची झाली. मात्र तुमचे इंटेन्शन जर क्लिअर असते तर तुम्ही हे आंदोलन सुरू असताना, विधानसभेचं सभागृह सुरू असताना, लोकसभेचं सभागृह सुरू असताना या संबंधीचा कायदा क्लिअर केला असता, पण तुम्ही तसं केलेलं नाहीये आणि म्हणून मराठा समाजाची फसवणूक झाली असं मी म्हटलं तरी काही वावगं होणार नाही. या पार्श्वभूमीवरती मराठा समाजाने हे लक्षात घेण्याची आवश्यकता आहे की सरकार एकीकडे ओबीसी समाजाचा आरक्षणाला हात लावणार नाही असं सातत्याने म्हणतंय, दुसरीकडे मराठा समाजाला मात्र आम्ही आरक्षण देऊ अशा पद्धतीची भूमिका घेते आणि शेवटी काय तर अध्यादेश काढते. तर सरकार हे नुसतं भांडणं लावण्यामध्ये बिझी आहे असं म्हटलं तरी काही वावगं होणार नाही. त्यामुळे मराठा समाजाला जर आरक्षण हवं असेल तर सातत्याची राजीनाम्या देण्यापासूनची जी माझी भूमिका आहे की दिल्लीतच ते करावं लागणार आहे, तेच आपल्याला करावं लागणार आहे. याच्या पलीकडे मराठा समाजाला आरक्षण मिळेल असं मला वाटत नाही. त्याचबरोबर इतर समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता हे दिल्लीत शक्य आहे आणि हे फक्त मराठा एवढंच नाही तर मग ओपन कॅटेगरीची जी काही मंडळी आहे, मग त्याच्यामध्ये ब्राह्मण असतील, मुस्लिम असतील, वैश्य असतील, जैन असतील, यांना सुद्धा आज परिस्थिती अशी झालेली आहे की आरक्षण देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून न केवळ मराठा आरक्षण पण या सगळ्यांनाही ओपन प्रवर्गाला किमान 20% आरक्षण देण्याच्या संदर्भातली भूमिका लोकसभेमध्ये घेण्याची आवश्यकता मला दिसते आणि त्या अनुषंगाने निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. याच्या पलीकडे जाऊन मराठा आरक्षण मिळेल असं मला वाटत नाही. त्यामुळे मी मराठा समाजाला आवाहन करतो, या इतर समाजांनाही सोबत घेऊन दिल्ली काबीज करावी लागेल, त्यावेळेला आपल्याला आरक्षण मिळेल, नाही तर भांडणांच्या पलीकडे दुसरं काही होणार नाही. धन्यवाद.
आता काय सरकार?